तुम्हाला सतर्क करणारी अशी घटना आहे. तुम्हाला सुद्धा रस्त्यावरून चालताना हेडफोन कानात घालून चालण्याची सवय असेल तर ती आत्ताच बंद करा, कारण ही सवय तुम्हाला महागात पडू शकते. कानात हेडफोन घालून भर पावसात प्रवास करणं एका 17 वर्षाच्या तरुणाला जीवावरती बेतलंय. भांडुपच्या पन्नालाल कंपाऊंड परिसरामध्ये काल दीपक पिल्ले नावाच्या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. दीपक हा LBS मार्गावरून आपल्या घरच्या दिशेने निघाला होता, पण रस्त्यात महावितरणची हाय टेन्शन वायर खुली होती आणि त्यामुळं शॉक लागून त्याचा मृत्यू झाला. बरं, त्याला हे दिसलं नाही का? तर नाही, त्याला अनेकांनी हाका मारल्या, मात्र हेडफोनमुळे आवाज आलाच नाही आणि त्याचा मृत्यू झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. जर कानात हेडफोन नसते, तो भानावर असता तर कदाचित त्याचा जीव वाचला असता. तर भांडुपच्या या LBS मार्गावरील पन्नालाल कंपाऊंड परिसरात काल 17 वर्षांच्या दीपक पिल्लेचा मृत्यू झाला. या तरुणाचा विजेचा करंट लागून मृत्यू झाला आणि त्यानंतर आता महावितरणला जाग आलेली आहे. या ठिकाणी महावितरणचे कर्मचारी Saam TVनं बातमी दाखवल्यानंतर दाखल झाले आणि या ठिकाणी कामाला सुरुवात करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी हाय टेन्शन वायरचा शॉक लागलेला आहे त्याच ठिकाणी आता महावितरणकडून दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली आहे. मात्र त्याआधीच एका तरुणाचा जीव गेलेला आहे.
सप्लाय आहे तो आम्ही बंद करून घेतला आणि जेव्हा आम्ही पोहोचलो तोपर्यंत जो काही विक्टीम आहे त्यांना इथून नेलेला होता. त्याच्यानंतर आम्ही इकडे आमचं जे काही आहे कुठं करंट येतो तो आम्ही त्याच्याबद्दल काम सुरू केलं इमिडिएट आणि जे काही फॉल्टी केबलचा आम्हाला जो सस्पेक्ट आहे तो आम्ही बंद करून घेतला आहे. मदत भेटते. जे काही आमचे जे पुढचे जे सामान आमचे वरचे अधिकारी येतील ते रिपोर्ट वगैरे बनवतील आणि त्यानुसार मग महावितरणकडून जे नियमानुसार आहे ते तुम्हाला मदत भेटेल.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.